हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आत्ता आम्ही उतरलेलो आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आज सगळीकडे जास्त गर्दी होती, कारण आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि त्यासाठी सगळं जे कोल्हापूर आहे ते सज्ज झालेलं होतं. आणि आत्ता लागलेली होती भूक, म्हणून म्हटलं चला आधी छान असा गरमागरम वडा खाऊयात, कारण की रूमच्या जवळच होता. रूममध्ये आल्यानंतर सगळे फ्रेश वगैरे झाले आणि फ्रेश झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आत्ता मंदिरात दर्शनासाठी, कारण आत्ता आम्ही सगळे तयार होऊन आता खाली जाणार आहोत. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्याकारणाने सगळीकडेच खूप जल्लोष चालू आहे आणि खूप गर्दी वाटते. आणि मंदिराच्या आवारात तिथूनच मिरवणूक निघणार होती, म्हणून तिथे तर प्रचंड प्रमाणात गर्दी होती. जयंतीचा जो सोहळा आहे तो आज आम्हाला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळाला, कारण आज छत्रपती शिवाजी महाराज त्या निमित्ताने का होईना आज आम्ही कोल्हापूरमध्ये आहोत आणि खूप छान वाटलं, कारण कोल्हापूरसारख्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला भुसावळकरांना पाहायला मिळाली. कारण आपण तर नेहमी आपल्या गावामध्ये पाहतोच, जल्लोष साजरा करतोच, पण इथे आल्यानंतर इथला जो सोहळा आहे तो सुद्धा आम्हाला अनुभवायला मिळाला.
पांढरे असतात सगळे.
अगदी मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरून ही मिरवणूक जात असताना आम्ही पाहिली आणि महाराजांच्या ह्या मिरवणुकीमध्ये प्रचंड गर्दी असल्याने तिथून जाताही येत नव्हतं आणि येताही येत नव्हतं. तिथेच भरपूर लोक, तिथेच भरपूर गर्दी असल्याने आम्ही तिथे थांबून गेलो आणि नंतर मिरवणूक गेल्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री केली. ज्यावेळेस एंट्री करतो त्याच वेळेस इथे खूप सुंदर असे फ्रेश गजरे आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही केव्हाही जा, सकाळ जा, दुपार जा किंवा रात्री जा. आत्ता आम्ही तरी रात्री गेलेलो आहेत आणि रात्री गेल्यानंतर सुद्धा इतके फ्रेश गजरे आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही गजरे वगैरे घेतले आणि मग नंतर एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर मग इथे महिला कीर्तन चालू होतं आणि महिला कीर्तन चालू असताना कीर्तनाला बरीचशी मंडळी होती. आणि आत्ता आम्ही जात आहोत मंदिराच्या गाभाऱ्यात आणि गाभाऱ्यात शक्यतो आपण मोबाईल नेत नाही.
म्हणून मोबाईल साईडला ठेवला आणि देवीचं जे दर्शन आहे ते शांत मनाने आणि श्रद्धेने घेतलं. नमस्कार वगैरे करून ओटी वगैरे भरून आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत. आणि यावेळचं जे दर्शन आहे ते खूप छान झालेलं आहे, कारण आम्हाला गाभाऱ्यामध्ये प्रदक्षिणा मारायला मिळाल्यात आणि हे आमचं खरंच खूप छान वाटलं, कारण की दरवर्षी आम्ही कोल्हापूरला येतो पण असा चान्स कधी मिळाला नाही आणि तो यावर्षी मिळाला. खरंच खूप छान वाटत होतं. आणि बाहेर आल्यानंतर तर तुम्हाला ज्वेलरीची शॉप दिसतातच आणि ज्वेलरी तर खूप सुंदर असते इथे. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे 100-100 रुपयाला साड्या विकायला होत्या आणि त्या साड्या ज्या आहेत त्या खूप छान होत्या, पण विचारही करू शकत नाही की मला तर प्रश्न पडला की इतक्या छान साड्या 100 रुपयाला कशा काय मिळत आहेत, पण मी काही घेतलेली नाही आहे. आणि आदिराला इथे गजरा लावून आदिराचे सुद्धा फोटोशूट केलेले आहेत, कारण आपण ज्यावेळेस बालाजीवरून येतो त्यावेळेस कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घ्यायला हवं अशी रीत आहे आणि तीच रीत आम्ही पाळली आहे. बालाजीवरून आल्यानंतर कोल्हापूरला का जायचं यामागचा जो व्हिडिओ आहे तो मी सविस्तर बनवलेला आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर नक्की मी त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तो जाऊन नक्की पहा, जेणेकरून तुम्हालाही त्याच्या मागची स्टोरी जी आहे ती कळेल. आता आम्ही कोल्हापूरची अशी झणझणीत पावभाजी खाणार आहोत आणि इथे मस्त गाडी लावलेली होती. रात्रीचे वाजलेले आहेत 11 आणि आता फक्त इथे पावभाजीची जी गाडी आहे ती उभी आहे. चला म्हटलं इथे मस्त ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांनी कोल्हापूरची जी मिरची आहे ते वापरलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं आमच्या भाषेवर जास्त झणझणीत नाही देत, बेताचंच टाकतोय तिखट, कारण ते सुद्धा तुम्हाला जास्त तिखट होईल, म्हणून झणझणीत न करता म्हणजे तेज न करता मीडियम तुम्हाला प्लेट देतो, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला तिखटच लागेल. कारण त्यांनी आमच्या भाषेवरूनच कळलं होतं की आम्ही कोल्हापूर साईडचे नाही आहोत, तर आम्ही खानदेश साईडचे आहोत.
असा हा आमचा अनुभव. चला मग, आणि पावभाजी खाल्ल्यानंतर मस्त इथे आईस्क्रीम खायला आलेलो होतो, कारण आता आईस्क्रीम खायला तर हवंच, कारण पावभाजी खाल्लेली होती. इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता आपण उद्या जाणार आहोत गणपतीपुळेला. चला मग, बाय बाय.